नमस्कार, मी राजशेखर परब आणि आपण पाहतात Raigad today Marathi. मित्रांनो, सरकारी काम आणि सहा महिने थांब अशी ही जी म्हण आहे ही फार पूर्वीपासून आपण ऐकत आलेलो आहोत आणि त्यात वावगंही काही नाही. सरकार दरबारी जाऊन एखादा दाखला मिळवणं किंवा एखादा कागद काढणं म्हणजे सरकार दरबारी चपला झिजवाव्या लागतात. सरकार दरबाराचं कुठचंही काम जे आहे ते घिरट्या घातल्याशिवाय होत नसतं आणि म्हणूनच कर्जत खालापूर मतदारसंघाचे विद्यमान आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन तसेच तहसील कार्यालय खालापूर यांच्या संयुक्त विद्यमानातून आज दाखला शिबिर आयोजन करण्यात आलं. जनता विद्यालय खोपोली येथे आज दिनांक सव्वीस मे रोजी हे दाखला शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे आणि या दाखला शिबिराला तुफान गर्दी जी आहे ते नागरिकांनी तसेच विद्यार्थ्यांनी केलेली आहे. दाखला शिबिराला मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद जो आहे तो विद्यार्थी वर्गाकडनं मिळालेला आहे. यामध्ये रहिवासी दाखला असेल, तुमचा जातीचा दाखला असेल, तुमचा आदिवासी दाखला असेल, त्याचबरोबर अन्य जितकेही दाखले लागतात या सर्व दाखल्यांचं शिबिर जे ते एकत्र घेण्यात आलेलं आहे आणि या शिबिराला मोठा प्रतिसाद जो आहे तो मिळालेला आहे. तब्बल जवळपास बारा हजारहून अधिक नागरिकांनी याचा लाभ उठवलेला आहे. आपण पाहूया जरा एकदा या दाखला शिबिराची क्षणचित्र.
आजची जो शिबिर आपण आमदार साहेब फाउंडेशन यांच्यामार्फत जो आयोजित केलेला आहे त्या शिबिरामध्ये सर्व प्रकारचे दाखले आता जस्ट रिझल्ट लागलेले आहेत दहावी आणि बारावीचे, आणि विद्यार्थ्यांना ॲडमिशन घेताना बऱ्याच प्रकारचे दाखले लागत असतात. उत्पन्नाचा दाखला दाखला लागत असतो, ई डब्ल्यू एसचा दाखला लागत असतो, बरेचसे दाखले लागत असतात. तर त्या माध्यमातून मी सर्व टीमला खरंच मनापासून धन्यवाद देतो आणि साहेबांना सुद्धा धन्यवाद देतो की अशा प्रकारचं नियोजन मला वाटते खूप दिवसांनी झालेलं आहे आणि एवढा चांगला रिस्पॉन्स मिळालेला आहे की मला वाटतं हा सेकंड राऊंड सुद्धा घ्यावा लागेल आता या बाबतीत. त्या
तर महेंद्र शेठ थोरवे फाउंडेशन तसेच खोपोली शहर शिवसेना यांच्या वतीने आज शासकीय दाखले वाटपाचा क्ला कार्यक्रम आज इथे ठेवण्यात आलेला आहे. सालाबादाप्रमाणे आम्ही यावर्षी हा कार्यक्रम इथे ठेवलेला आहे. विद्यार्थ्यांची होरपळ होऊ नये, खालापूरला जावं, तलाठी कार्यालयात जायला लागतं, खालापूरला जायला लागतो, अधिकारी मिळतात नाही मिळत, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना होणारा नाहक त्रास हा वाचावा म्हणून आपण हा आजचा कार्यक्रम इथे घेतलेला आहे. आज सकाळपासून बघाल तर एवढी गर्दी झालेली आहे की जवळपास म्हणजे रेकॉर्ड ब्रेक बघायला गेलं तर पहिल्या टप्प्यात जवळपास सहाशेहून अधिक फॉर्म आपण विद्यार्थ्यांना दिलेले आहेत, ज्याच्यामध्ये उत्पन्नाचा दाखला असेल, क्रिमिनल सर्टिफिकेट असेल, ई डब्ल्यू एस असेल, तसेच ज्येष्ठ नागरिकांचं कार्ड असेल. याचबरोबर ते बरोबर आम्ही नाका कामगारांसाठी मेडिकल कॅम्पसुद्धा ठेवलेला आहे आणि तसंच त्यांना नाका कामगारांना राज्य सरकारतर्फे एक कार्ड देण्यात येणार आहे, ज्याची त्यांना भरपूर मदत होणार आहे. त्याचबरोबर आम्ही इथे रेशन कार्डच्या चा एक कॅम्प लावलेला आहे आणि परत तसेच आधार कार्डचाही कॅम्प लावलेला आहे. हे सगळं बघाल तर निश्चितच इथल्या खोपोलीतल्या नागरिकांना हा एका म्हणजे एका छत्री, एका रूफ, वन रूफ खाली हा सर्व दाखले इथं मिळण्याचं एक ठिकाण आज तयार झालेलं आहे. आणि आजची गर्दी बघता आम्ही हा कार्यक्रम चार वाजेपर्यंत ठेवला होता, पण आम्हाला असं वाटतं हा सहा ते सात वाजेपर्यंत आम्हाला एक्सटेंड करावा लागणार आहे.
पासूनच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असेल, रायगड जिल्ह्यात असेल, आज कर्जत खालापूरमध्ये सुद्धा अतिशय मुसळधार पाऊस पडला. असं असताना सुद्धा खोपोलीमध्ये आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन आणि खालापूर तहसील यांच्या संयुक्त विद्यमाने जे विविध प्रकारचे दाखले आताच आमच्या शहर प्रमुखांनी सांगितलं, त्या सर्व प्रकारचे दाखले असतील, विविध योजना असतील, त्या समजावून सांगण्याचा हे जे शिबिर आहे त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे. कारण ती गरज खरोखर लोकांच्या मनामध्ये होती. ती गरज ओळखूनच आमदार साहेबांनी संपूर्ण मतदारसंघामध्ये कर्जत असेल, नेरळ असेल, खालापूर असेल आणि आता खोपोलीमध्ये सुद्धा हे शासकीय दाखले वाटपाचं शिबिर इथं आयोजित केलेलं आहे. खरं तर हे दाखले असतील, योजना असतील, जागोजागी जाऊन ऑफिसमध्ये जाऊन घेता येतात, समजून घेता येतात, परंतु शेवटी कुठेतरी एक शिवसेनेच्या माध्यमातून, आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या माध्यमातून एक सामाजिक बांधिलकी जपत आमदार साहेबांनी आम्हाला सगळ्यांना इन्स्ट्रक्शन देऊन हे इथं शिबिर संपन्न होत आहे. त्याचं कारण की आताच जसं कुलदीपजींनी सांगितलं की चार चार पाच पाच वेळा आधी अप्लाय करा, नंतर फॉलोअप घ्या, पुन्हा ते सर्टिफिकेट घेऊन या. तर ही आमची सर्व शिवसेनेचे जे काही शिवसैनिक आहेत हे सगळे आम्हाला इथं आम्ही त्यांना सर्व नागरिकांना सहकार्य करतोय आणि त्यांना बऱ्यापैकी घरपोच सेवा सुद्धा देण्यापर्यंत आमची इथं तयारी आहे. अशा.
आमदार महेंद्र शेठ फाउंडेशन आणि शिवसेना पक्षाच्या वतीने आणि खालापूर तहसीलच्या सहकार्याने या ठिकाणी शासकीय दाखले वाटपच नसून तर अनेक योजना म्हणजे नाका कामगारांसाठी आपण औष त्यांची तपासणी करून त्यांना जे औषध त्या जे करायचे ते देखील त्यांना या ठिकाणी त्यांच्या टॅबलेटचं असेल, औषधं असेल, त्या ठिकाणी वाटपचा कार्यक्रम आपण केलेला आहे. अनेक इतरही दाखले या ठिकाणी आपण यामध्ये आम्ही उल्लेख केल्याप्रमाणे अनेक दाखले या ठिकाणी देत आहेत. शेवटी आज पाऊस पाहतो आपण धोधो पाऊस आहे, परंतु विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांना आणि पालकांना त्रास होऊ नये तहसीलला जाण्यासाठी तो या ठिकाणी आपण मध्यवर्ती ठिकाणी खोपोलीच्या हा कॅम्प घेऊन खऱ्या अर्थाने मुलांना आणि विद्यार्थ्यांना या ठिकाणी चांगली स्कीम म्हणजे चांगला उपक्रम या ठिकाणी राबवला आहे.
अ, जसं आमच्या सर्व वरिष्ठांनी आणि आमच्या फादर बॉडीच्या त्यांनी सर्वांनी सांगितलं की आपण विविध दाखले या ठिकाणी देत आहोत, तसं नाका कामगारांना आपण जेनेरिक गोळ्या वगैरे देत आहोत. पण मला इथं महत्त्वाची गोष्ट सांगू इच्छितो की आमच्या वर्षाची जी सुरुवात असते ती आम्ही याच कार्यक्रमातून करत असतो. आमदार फाउंडेशनचा जो पहिला कार्यक्रम असतो वर्षाचा, तो म्हणजे विद्यार्थी आणि पालकांची कुठेतरी सोय होणं खूप गरजेचं असतं. हा कार्यक्रम झाल्यानंतर लगेचच आम्ही ज्या ज्या विद्यार्थ्यांना दहावी आणि बारावीमध्ये त्यांनी उत्कृष्ट काम केलेलं आहे, पहिले तीन नंबर ज्यांचे आलेले आहेत त्यांचा आमदार साहेबांचा आणि आम-, आमदार साहेबांच्या मार्फत आमदार फाउंडेशन कर्जत या ठिकाणी आपण त्यांचा, अ, सत्कार करणार आहोत. त्यासाठी संपूर्ण शहरामधून विद्यार्थी सेनामार्फत मी स्वतः आणि माझी टीम आणि आमदार फाउंडेशनचे आमचे सहकारी आम्ही डेटा जमा करत आहोत आणि असं पुढील आमचं नियोजन आहे. म्हणजे असे विविध नियोजन आम्ही करत आहोत. आमदार
सर्व पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी, कुलदीप पुरीजी असू देत, शहर प्रमुख, तर हा जो आपण कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे फाउंडेशनच्या वतीने आजचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, तरी या कार्यक्रमाच्या अनुषंगाने मी आपणा सर्वांना सांगू इच्छितो की शैक्षणिक गरजेपोटी किंवा तुमच्या दैनंदिन गरजेपोटी लागणारे जे सर्व दाखले, सर्व प्रकारचे दाखले, त्या दाखल्यांचं असं भव्य आणि दिव्य असं ऐतिहासिक आयोजन आज आपण इथं आयोजित केलेलं आहे. तरी नागरिकांना याचा खूप मोठा फायदा आणि लाभ होणार आहे. ते महाराष्ट्र.
अ, पंकज पाटील साहेब, मला तुमचा एक छोटासा प्रश्न असा आहे, शंका मनामध्ये आली की काही दाखले असे असतात ज्याला प्रत्यक्ष कॅन्डिडेट समोर लागतो आणि जर एखादा अपंग असेल किंवा फारच वयोवृद्ध असेल तर अशांसाठी आपण काही घरी जाऊन त्यांच्या ते दाखले करून देण्यासाठी काही सुविधा केलेली आहे?
पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही इथे जे जे काही शक्य आहे जागेवर त्याचा प्रयत्न करतोय. त्याच्यानंतर मग या गोष्टीकडे आम्ही त्याचा नक्कीच विचार करू.
आमदार महेंद्र शेठ थोरवे फाउंडेशन आणि अ, तहसील कार्यालय खालापूर यांच्या संयुक्त विद्यमानाने आजचा जो काही दाखले वाटपाचा हा कार्यक्रम आपण अ, इथे आयोजित केलेला आहे. हा कार्यक्रम अ, गेली कित्येक वर्षापासून आम्ही दरवर्षी, जसं आमच्या मुखियाजींनी सांगितलं की सुरुवातच आमची याच्यापासून होते. कारण का की ज्यावेळी या जूनमध्ये शाळांना सुरुवात होते, कॉलेजला सुरुवात होते, त्यावेळी विद्यार्थ्यांना असेल किंवा पालकांना असेल, विद्यार्थ्यांना पालकांना खालापूरच्या ठिकाणी फेटा मारू नये, तिथे जाण्या येण्यासाठी पावसा पाण्यामध्ये जाता जाण्यासाठी प्रॉब्लेम येऊ नये म्हणून दरवर्षी आमचे अ, सन्माननीय आमदार महेंद्र शेठ अ, थोरवे यांच्यामार्फत आमची जी काही सर्व टीम आहे, या टीमच्या मार्फत एक हा कार्यक्रम राबवला जातो.
त्या संदर्भामध्ये मागेच आपली नुकतीच <clears throat> विधानसभेची निवडणूक झाली, त्यावेळेला त्याची आपल्याला जाणीव भासली, कारण की अनेक युवा वर्ग असेल किंवा ट्रान्सफर ज्यांनी केलेत त्यांचे मतदान त्यावेळेला आलेलं नाही आणि ते मतदानापासून वंचित झाले. त्याचे दखल माननीय आमदार साहेबांनी घेतली आणि घेतल्यानंतर कलेक्टर साहेब आणि जे निवडणूक अधिकारी त्यांना ते कळवल्यानंतर त्यांनी सांगितलं की ही जी पुढची अडचण आहे म्हणून आपण ते त्यामधून भरून काढणार आहोत. म्हणून आता ह्या जो आपला कॅम्प घेतला आहे त्या कॅम्पमध्ये सुद्धा मतदार नोंदणीचं काम चालू केले. आणि पूर्वी कसं असायचं की ठराविक वेळेला फक्त मतदार नोंदणी व्हायची, परंतु आता रोज मतदार नोंदणी चालू आहे. आणि जे कधी कधी काय होतं की ऑनलाईन जे मतदार नोंदणी होते तर त्यावेळेला की कधी कोणाचे फोटो क्लिअर येत नाही किंवा कोणाचे ॲड्रेस क्लिअर होत नाही, म्हणून ते ना त्यांचे मतदार कार्ड अपडेट होत नव्हते. पण इथून पुढे की आमदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे, सूचना दिल्याप्रमाणे की इथून पुढे प्रत्येकाचे कार्ड वेळोवेळी प्रत्येकाच्या घरोघरी पोचते. आणि याच माध्यमातून जसं आता हा कॅम्प या ठिकाणी आमदार महेंद्रसिंह थोरवे साहेब आणि तहसील कार्यालयाच्या वतीने या ठिकाणी आयोजित केला आहे. जवळजवळ सोळा ते सतरा टेबल लागलेले आहेत. त्या ठिकाणी उत्पन्न दाखला असेल किंवा क्रिमिनल सर्टिफिकेट असेल, जातीचा दाखला असेल किंवा वयोवृद्धचं कार्ड असेल, अनेक त्या ठिकाणी आधार कार्डचा सुद्धा कॅम्प आहे, मतदार नोंदणीचा कॅम्प आहे. जवळजवळ सोळा ते सतरा टेबल लागलेले आहेत. आणि.